नमस्कार नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण श्रावण महिन्याविषयी माहिती सांगणार आहोत. तर श्रावण महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो आणि भगवान शिवाला समर्पित आहे. या महिन्यात अनेक व्रत वैकल्य केले जातात. विशेषतः श्रावणी सोमवार. श्रावणात मांसाहार व मद्यपान टाळावे आणि सात्विक व पौष्टिक आहार घ्यावा. या महिन्यात झुलन यात्रा, नागपंचमी, रक्षाबंधन व जन्माष्टमी असे उत्सव साजरे होतात. श्रावण महिना हा श्रावण महिना हा देवाधिदेव महादेव यांचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. हा महिना पावसाळ्याचा असतो आणि नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडलेला आहे. या महिन्याच्या अनेक महिन्यात अनेक भक्त उपवास करतात आणि धार्मिक कार्यांमध्ये भाग घेतात. अनेक हिंदू लोक श्रावणी सोमवारी भगवान शिवाला समर्पित उपवास ठेवतात, तर काही लोक मंगळवारी पार्वती मातेला स्मरून उपवास ठेवतात आणि काही शनिवारी म्हणजे शनिदेवाला उपवास ठेवतात. उपवासात सात्विक आणि पौष्टिक अन्न घेणे महत्त्वाचे असते, जेणेकरून शरीराला ऊर्जा मिळते आणि पचनसंस्था निरोगी राहते. या महिन्यात अनेक छोटे मोठे सण व उत्सवांचे आयोजन केले जाते. या महिन्यात भोलेनाथांना प्रसन्न करणारी कामे करावीत, जसे की पूजा, धार्मिक विधी. श्रावण महिन्यात लागोपाठच्या दोन पौर्णिमा असेल तर पहिल्या दिवशी नारळी पौर्णिमा आणि दुसऱ्या दिवशी राखी पौर्णिमा असते. राखी पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्याच्या चंपावत जिल्ह्यातल्या देईपुरी इलाख्यात बरही देवीला खुश करण्यासाठी गावातल्या दोन गटांत एकमेकांवर दगडफेक होते.
दगडफेकीत अनेकजण घायाळ होतात. एकोणावीसशे आपलं दोन हजार एकोणावीस साली एकशे वीस लोक जखमी झाले होते. तिथे प्रथा आहे, परंपरा आहे तशी. मात्र हायकोर्टाने दगडफेकीवर बंदी आणल्याने काही लोकांनी दगडांऐवजी सफरचंदे फेकून मारली. श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या असे नाव आहे. संततीच्या प्राप्तीसाठी काही सौभाग्यवती स्त्रिया पिठोरी व्रत करतात. याच दिवशी महाराष्ट्रात शेतकरी पोळा नावाचा सण साजरा करतो. हा सण बैलांम संबंधी असून या दिवशी बैलांना शृंगार करून मिरवणूक काढतात. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. असा आहे हा श्रावण महिना. तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही सांगू शकता. माझी माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.